नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे? ठीक ना? ठीकच असायला पाहिजे. तर मंडळी, थंबनेलवरून तुम्हाला आयडिया आली असेल की मी काल संकष्टी चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गणेश मंदिरात गेलेली होती. तर मंडळी, ह्या व्हिडिओ तर तुम्हीसुद्धा गणपती बाप्पाचं माझ्यासोबत दर्शन घ्या आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी Mansi Rawool मनापासून स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्ही नक्की बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला असंच सपोर्ट करा. तर जास्तीत जास्त माझे सबस्क्रायबर करा. पाच हजार सबस्क्रायबर होत आलेले आहे माझे, मग त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवूया. सो प्लीज लवकरात लवकर जास्तीत जास्त मला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तर मंडळी चला जाऊया. आता पहिल्यांदा क्लासला जाऊया, त्याच्यानंतर क्लास संपल्यानंतर मग गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. बोला गणपती बाप्पा मोरया. चला तर जाऊया.
सो मला लागायला लागलं ऊन, म्हणून मी डोक्यावर ओढणी घेतली आणि हळूहळू आता चालू आहे. आपण पहिल्यांदा क्लासला जाणार, त्याच्यानंतर मग गणपती दर्शन घ्यायला.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा आपली भेट झालेली आहे. आता मी आहे क्लासमध्ये, इथून जाऊया आता आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर माझे क्लास संपलेले आहेत आणि तेच एक माझ्यासमोर चालत असताना मला आजी दिसली, ज्या उन्हात भरपूर कष्ट घेत होत्या, लहान मुलांसाठी खाऊ विकत होत्या. ऊन लागत होतं म्हणून त्यांनी छत्री घेतलेलं. खरोखर त्यांच्याकडे बघून एक शिकण्यासारखी गोष्ट आहे की कष्ट प्रत्येक व्यक्ती पण घेऊ शकतो. तर हळूहळू मी चालते, इथून मला ऑफिसमध्ये जायचं आहे. तर फायनली मी मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे पोहोचले. मंदिराचं बांधकाम मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर अशा प्रकारे केलेले अप्रतिम कलाकृती आहे सगळी. तर ह्या दोन साईडला झुंबर होते आणि खूपच चांगलं होतं. तर मी मंदिरात आतमध्ये आले, बाप्पाचं दर्शन घेतलं. संकष्टी चतुर्थीनिमित्त भरपूर गर्दी होती. आता मी मंदिर बघितलं आणि बाप्पाचं दर्शन केलं मी सगळ्यांनी. मी पण आता बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गेली, पाया वगैरे मस्तपैकी पडली आणि खूपच सुंदर वाटत होती बाप्पाची मूर्ती. ते मंदिरावर दर्शन घेऊन मंदिरात पाच मिनटं मंदिरात बसावं म्हणून इथेच मी पाच मिनटं बसली आहे. त्याच्यानंतर माझ्या मनात विचार आला, बसलो त्या निमित्ताने बाप्पाला प्रदक्षिणा पण घालूया. त्याच्यामुळे मग मी इथून उठून बाप्पाला प्रदक्षिणा घालायला गेली. तर हे मागच्या साईडचं मंदिराचं दृश्य आहे. आणि ते गणपती श्रवणस्तोत्र लिहिलेलं होतं.
आपले तर आराध्य दैवत आहेत गणपती बाप्पा. आपण कुठल्याही कामाची सुरुवात गणपती बाप्पाचं नाव घेऊनच करतो. तर प्रदक्षिणा घालून झाल्या आहेत माझ्या. आता मी घरी जायला निघते कारण की खूप वेळ झालेला आहे. तर इथे प्रसाद ठेवलेला दिसेल, तिथेच आतमध्ये आतला जायचा. बाप्पासोबत काढलेला एक छोटासा फोटो आशीर्वाद घेताना. तर आपली आता बस पण आलेली आहे. तर मंडळी बसमध्ये बसली आहे मी. बसमधून बाहेरचा नजारा मी तुम्हाला दाखवते. मंदिर पण आपल्याला दिसेल कारण की मी जाते त्या वाटेलाच मंदिर आहे. तर मित्रांनो, हे ते गणेश मंदिर आहे जिथे मी आलेली. तर आता मी तिकीट काढायला देते. कंडक्टर आलेले आहेत, त्यांच्याकडनं मी आता तिकीट घेणार. तिकीट काढले नव्हते, आता तिकीट काढले. फायनल तिकीट मला भेटली माझी, कारण की रोज तिकीट चेकिंग होते, त्याच्यामुळे कंपल्सरी काढावंच लागतं. आणि मला काय लगेच पाच दहा मिनटांनी उतरायचं असतं. तर खाली पोचले आम्ही बिल्डिंगच्या खाली. पाच मिनटं इथे बसली निवांत, वारा लागत होता म्हणून. इथून आतमध्ये जायचं आहे मला आता. सो छान वाटलं जरा वाऱ्यावर इथे बसायला. आजी बसलेले तिथे. तर फायनली मी रूममध्ये आली आहे आणि हा नजारा खूप भारी वाटतोय. मी आमच्या तिकडं रूममधल्या विंडोतनं घेतलेला आहे.
तर मंडळी तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल, मी रूमवर पोचलेली आहे. हे बघा किचनमध्ये आहे मी आणि आता मी जेवण बनवते. भात बनवलेला आहे. तर मी आज हिरवे वाटाणे दीदीने सकाळी पाण्यात भिजत ठेवलेले होते, तर ते कुकरला लावून घेतलेत. मस्तपैकी थलथलीत अशी मी भाजी करणार आहे हिरव्या वाटाण्याची आणि जेवण घेणार आहे. चला तर बघूया मी भाजी कशी बनवते. ती एकट्यासाठीच बनवायची आहे, अन्वी घरात नाही आहे, अजून कोणच नाही, जिजू पण नाही, सो एकट्यासाठी जेवण बनवायचं आहे. तर पटकन दोन मिनटात होऊन जाईल भाजी बनवून. चला तर बघूया.
तर मंडळी, हा या कुकरमध्ये मी हिरवे वाटाणे लावले होते, मस्तपैकी शिजून आलेले आहेत. हा कांदा टमॅटो चिरून घेतला आहे आणि ही लसूण आणि हे तेल आमचं, आणि हा गरम मसाला घेतला आहे मी, हळद घेतली आहे, मॅगी मसाला घालते मी, <clears throat> मग टेस्ट येते. हा चिकन मसाला पण मी घालते, मीठ आहे आणि हा लाल तिखट आहे. तर गॅसवर इथे ठेवलेला आहे टोप, मी पटकन करून घेते. आणि इकडे हा भात लावलेला आहे ऑलरेडी. चला तर जेवण करून घेऊया, सॉरी चला तर भाजी करून घेऊया. तर मंडळी, वर मी स्टँड सेट करून घेतलेला आहे. मला जरा भीती वाटते पटकन खाली पडला वगैरे तर, कारण की मोबाईल मी उभा लावला आहे असा, सो मोबाईलचं वजन माझं जास्त आहे, पडला तर मला भीती वाटते. सो पटकन करायला घेते मी. तसं काही टाईम लागणार नाही, कारण की हिरवे वाटाणे जे होते ते ऑलरेडीच शिजलेले आहेत. टमॅटो घालणार आहे त्याच्यामुळे तेल जरा कमीच टाकावं लागेल, नाहीतर कसं टमॅटो आतमध्ये घातल्यानंतर त्याच्यामध्ये जास्त पाणी सुटतं ना, मग तेल ते जास्त आणि सगळं तेलकट होणार. मग गॅस जरा स्लो करूया, मी मोठा केलेला. गावाकडे असताना मला काहीच जेवण करायला यायचं नाही. इकडे मुंबईला आल्यापासून आता डाळ आमटी वगैरे भाजी वगैरे थोडंफार येत आहे. घरी कसं आजी काकी अस मम्मी असल्यामुळे आम्ही कधी किचनमध्ये गेलोच नाही, पण आता जमतंय थोडं थोडं. अजून एक दोन वर्षांनी ह्याच्यापेक्षा चांगलं जमेल.
आलं लसूणची पेस्ट केलेली होती, ती मला भेटली नाही आणि आता तर भयंकर लसूण अशी महाग झाली आहे. लसूण घ्यायचं म्हणजे सोनं घेण्यासारखंच झालेलं आहे. खूपच लसूण लसणीचा दर वाढलेला आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे मी थोडीशीच लसूण घेतली आहे. मला जरा ना टेस्ट ह्या चिकन मसाला घातल्यावर जेवणात म्हणजे आमटीत वगैरे ना टेस्ट येते चांगली, मस्त लागतो. म्हणून मी काहीतरी केली ना, एकट्यासाठी केलं ना तर चिकन मसाला घालतेच, मला तर आवडतो. पटकन एकदाची होऊ दे बाबा भाजी, मला भयंकर अशी भूक लागली आहे. चालत आली मी, थोडं चालत यावं लागतं ना बसने जरी आलेले असले तरी. वास तर एकदम मस्त येतोय लसणीची फोडणी दि-, फोडणी दिल्यामुळे. सकाळी मी फोडणीचा भात केलेला, त्याच्यात मसाला जास्त पडला, त्याच्यामुळे भगभगीत सगळं झालेलं. आता मसाला थोडाच घालणार आहे, उगाचच मसाला जास्त नको. हा मॅगी मसाला ज्याच्यामुळे चव येते जेवणात. तुम्ही पण कोण कोण वापरत असाल मॅगी मसाला. छान एकदम मस्त असा वास आलेला आहे. जेवायला या सगळेजण. जेवणात माझं जरा ना बाकी ठीक असलं तरी मीठ जरा कमी पडतं आणि मला बाबा भीतीच वाटते, कारण की कसं आहे, मीठ जर जास्त झालं ना तर आपण काय करू शकत नाही. एक वेळेस कमी झालं तर आपण त्याच्यामध्ये मीठ घालून ॲड करू शकतो, त्याच्यामुळे मी नाही मीठ घालताना मला भीतीच वाटते आणि मी कमीच घालते. मला पाच मिनटं पण लागली नाही भाजी करायला, ही एकदम लवकर झाली फटाकसे फूर. जरा ती शिजू दे.
आता पटकन जेवून घेणार आहे. दोन तास ए नाही सॉरी एक तास मी झोपणार आहे. सकाळी लवकर उठली आहे, नंतर अभ्यास करणार आहे. त्याच्यानंतर मग अन्वी आणि येतीलच किंवा नाही येतील मला माहीत नाही. संध्याकाळी बघू मग काय करायचं आहे ते. घरात अन्वी नसली तर कंटाळा येतो. घेतलेलं सामान लगेच ठेवूया, नाहीतर मग ती तसंच राहून जातं आणि मला अजिबात घाण आवडत नाही. सो माझी भाजी झालेली आहे फायनली, बघू शकता तुम्ही, मस्त वास येतोय. भातावर टाकली आणि खाऊन मोकळं झालं आपलं. तर मंडळी बघू शकता मी या भाजी घेतली वाटीत, भात घेतला आणि मस्तपैकी जेवते. जेवण माझं लगेचच रेडी झाला पाच मिनिटात. भाजी जरा पटकन झाली. कशी दिसता भाजी ती नक्की सांगा. टेस्ट तर तुम्ही काय करू शकणारच नाही, पण वास तर भारी येतं. मी अजून टेस्ट करूक नाही. चला तर मी जेवून घेते पटकन.
मंडळी एक नंबर माझी भाजी झालेली असा, खूपच मस्त लागता. मी ह्या खोबऱ्या घालून आहे त्याच्यामुळे एकदम त्याचा टेस्ट मस्त येईल या. सो मी पटकन आता जेवण घेते, थोड्या वेळानंतर आपण भेटूया.
मंडळी माझं जेवण झालंच आहे. तर त्याच्यासोबत जेवल्यानंतर मी येताना द्राक्ष घेऊन आलेली, बघू शकता तुम्ही. तरी आता चार द्राक्ष आहेत ती मी खाऊन घेते आणि थोडा वेळ आराम करते.
तर काय मंडळी, कसा काय वाटला आजचा ब्लॉग, बाप्पाचं दर्शन वगैरे ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्या सदैव पाठीशी असो, तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण हो अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करते. तर मंडळी आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आता आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. So thank you so much तुम्ही तुमचा मौल्यवान टाईम काढून माझा हा ब्लॉग बघितल्याबद्दल. So thank you so much, मनापासून मी आभारी आहे. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी, टेक केअर. आता लवकरच भेटूया एका नवीन ब्लॉग थ्रू.